खरेदी करत असताना महाराष्ट्राचा शेतकरी असेल किंवा देशाचा कुठलाही शेतकरी असेल, त्याचा कापूस खरेदी करावा आणि शेतकऱ्याला कुठेतरी न्याय द्यावा या प्रयत्न केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र शासनाचा सुरू आहे. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय शहासाहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या साऱ्यांच्या प्रयत्नाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सी सी आयच्या माध्यमातून खरेदी केंद्र सुरू झाले. चोपड्यालाही आपण हे केंद्र आज सुरू केलेलं आहे. मी चोपड्याच्या सर्व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपण ह्या सी सी आयच्या केंद्राला आपला कापूस आणावा, जेणेकरून आपल्याला योग्य भावही भेटेल. पण कापूस आणत असताना त्याच्यामध्ये ओलावा राहणार नाही, मॉइश्चर राहणार नाही किंवा ओला झालेला कापूस असेल तो न आणता जो चांगला कापूस आहे तो इथे आणावा. थोडा खराब असेल तर आम्ही सी सी आयच्या अधिकाऱ्यांशी बोलू, त्यांनाही विनंती करू.